जय भारत. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
मिरज नगरीचे युवा भूषण अरबाज हारून खतीब यांचा जन्मस्वातंत्र्य दिन साजरा. कला व आरोग्य पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मिरज नगरीचे प्रसिद्ध उद्योजक तथा माजी नगरसेवक हारूणभाई खतीब यांच्या विचाराचा वारसा जपणारे अर्थात जनाब अरबाज हारून खतीब यांचा जन्मस्वातंत्र्य दिन मिरज येथील भारतीय संविधान चौकात Republican party of India Ashok Kamble गट संचलित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समिती जनसंपर्क कार्यालयात माजी नगरसेवक तथा पश्चिम महाराष्ट्राचा बहुजन संघर्ष नायक माननीय अशोकराव कांबळे, प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मण शिंदे सर, प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य सर, निवृत्त पोलीस अधिकारी माननीय जगताप सर, पत्रकार संघटनेचे अध्यक्ष राहुल मोरे, राजीव कांबळे, रवींद्र कांबळे, अध्यापक अभिजीत आठवले सर, माजी अध्यापक अविनाश जकाते सर, उद्योजक हारूणभाई खतीब, रिपाईचे शब्बीरभाई चिऊलकर, नितेश वाघमारे, प्रभाकर नाईक, डॉक्टर रविकुमार गवई यांच्या आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा जन्मस्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला.
कार्यालयामध्ये तुमचा वाढदिवस होतोय बाळा. या ठिकाणी या मध्यवर्ती कार्यालयाला अजित पवार, संजय राऊत, काय रामदास आठवले, जोगेंद्र कवाडे, परत रासू गवई असे खासदार आणि विशालदादा नवीन नवचित आमच्या सगळ्यात आवडता खासदार म्हणजे विशालदादा पाटील तुमचा पाय लागलेला आहे. आणि इथं ज्यांचा वाढदिवस होतोय निश्चितच नशीब उघडतंय आणि तिच्या भविष्यामध्ये मी शुभेच्छा देत असताना असं
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.